साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कवठेमहांकाळ शहरात काल रात्रीच्या सुमारास शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दिनकर तात्या पाटील यांचे पुतणे अभिजित युवराज पाटील यांच्यावर काल रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास एका अज्ञाताने गोळीबार करण्याचा प्रयत्न केला, परंतु गोळीबार होऊ शकला नाही. या घटनेने कवठेमहांकाळ तालुक्यात खळबळ माजली असून बंदुकीमधून गोळीबार न झाल्याने अभिजित पाटील थोडक्यात बचावले आहेत. युवराजांना पाटील यांचे थोरले चिरंजीव व शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दिनकर तात्या पाटील यांचे पुतणे अभिजित युवराज पाटील हे काल कामानिमित्त कवठेमहांकाळ शहरात आलेले होते. अभिजित पाटील आपल्या सहकारी मित्रांसमवेत एका दुकानात बसलेले असताना एका अज्ञात युवकाने दुकानामध्ये प्रवेश करताच कमरेवरची रिव्हॉल्वर काढून अभिजित पाटील यांच्यावर त्या युवकाने रिव्हॉल्वर रोखून धरली व फायरिंग करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यावेळी मधून गोळी फायर झाली नाही. त्यामुळे अभिजित पाटील बचावले आहेत.